कल्याण निर्मळ राष्ट्रीय महामार्गावरील करंजी घाटामध्ये शनिवारी पहाटे सुप्याहून बीडकडे जाणाऱ्या ट्रकचा अपघात झाला असून या अपघातामध्ये ट्रकमधील पंचवीस टन लाकूड अक्षरशः रस्त्यावर पडले असून या अपघातामध्ये ट्रकचे देखील मोठे नुकसान झाले आहे. चार दिवसांपूर्वी याच धोकादायक वळणावर पुण्याहून नांदेडकडे जात असलेल्या कंटेनरचा अपघात होऊन या अपघातामध्ये सहा नवीन ट्रॅक्टर पन्नास फूट खोल दरीत पडल्याने ट्रॅक्टरसह कंटेनरचे देखील मोठे नुकसान झाले. वारंवार या धोकादायक वळणावर दोन चार दिवसाला जड वाहनांचे अपघात होत असून राष्ट्रीय महामार्ग विभाग मात्र बघ्याची भूमिका घेत आहे. या घाटातील रस्त्यांचे रुंदीकरण होणे महत्त्वाचे असून येथील अपघात टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाने विविध उपाययोजना करण्याची देखील मागणी आता जोर धरू लागली आहे. धोकादायक वाहनांचे सातत्याने अपघात होत असल्याने करंजी घाटात या अपघातामुळे ट्रॅफिक देखील जाम होत असून जड वाहनांचे चालक या घाटातून प्रवास करताना अक्षरशः जीव मुठीत धरून या घाटातून ये जा करत आहेत. त्यामुळे धोकादायक वळणासह करंजी घाटाची दुरुस्ती व रुंदीकरण करणे महत्त्वाचे आहे. प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.
हा कल्याण निर्मळ एकसष्ट वरील करंजी घाट असून या ठिकाणी या आठवड्यातला हा दुसरा अपघात असून या ठिकाणी नेहमीच गाड्याचे अपघात होत असून या ठिकाणी बांधकाम विभाग तसेच या रस्त्याचे जे संबंधित विभाग आहेत यांना तातडीने या ठिकाणी उपाययोजना करण्याची गरज असून या ठिकाणी या घाटाचं रुंदीकरण असो किंवा या ठिकाणी आणखीन ज्या उपाययोजना करता येत असतील त्या या ठिकाणी संबंधित विभागाने तातडीने कराव्या अशी सर्व करंजी ग्रामस्थ तसेच प्रवाशांची मागणी आहे. या ह्यो इथं आठवड्यातला दुसरा अपघात असून मोठ्या प्रमाणात चालक वाहक यांना त्रास होत असून जीवनहानी, त्याशिवाय आर्थिक हानी या ठिकाणी वाहकांची, गाडी मालकांची होत आहे. तरी प्रशासनाने, राष्ट्रीय महामार्गवाल्यांनी या ठिकाणी तातडीने दखल घेऊन या घाटाचे रुंदीकरण करावे अशी करंजी ग्रामस्थांच्या माग वतीने आम्ही मागणी करीत आहोत.
राष्ट्रीय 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 महामार्ग.